तरी आमच्या मालिकेत आता लग्न होणार आहे माझं, कोणाबरोबर होणार आहे ते नाही सांगू शकत, पण आमच्या हिरोईन बरोबर नाही होत.
ना, त्या तुम्हाला देतात.
त्या सगळ्यांना देतात, त्यांना कोणी त्रास कसं देऊ शकतं?
ए यार, असं काहीतरी पसरवू नको.
<laughs> झोन नाहीये असं तुम्ही जेव्हा विचारता तरी असं नाहीये की त्यांचा हात तर असतोच, पण खूप असा फ्रेंडशिपवाला हात आहे त्यांचा.
<laughs> नाही नाही मला केलाय. या मालिकेतही जेव्हा खलनायिका प्रेझेंट करते तेव्हा ती खलनायिका आपण तिला म्हणूच शकत नाही, कारण ती आई प्ले करते.
नमस्कार, आपण सन मराठीच्या तुझी माझी जमली जोडी या नव्या मालिकेच्या सेटवर आलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत अभिनेते संचित चौधरी आणि अभिनेत्री Snehlata Vasaikar madam.
Hello, नवीन मालिका आहे तुझा मैत्री आणि या तुझ्या आत्या खलनायिका,
Hello, hi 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 hi. Yes yes.
खलनायिका
आ- म्हणजे कसं वाटतं, म्हणजे आ- खलनायिका त्या आहेत सिरियलमध्ये आणि सेटवरची मस्ती?
<laughs> हो, खलनायिका तर आहेतच त्या मालिकेत आमच्या.
मालिकेत.
<laughs> नाही, मस्त वाटतंय, छान वाटतंय काम करून आणि त्यांच्याबरोबर काम करायला मिळणं माझ्यासारख्या अभिनेत्याला एक चांगली अपॉर्च्युनिटी असू शकते ना, म्हणजे आहेच की मला इतक्या एक्सपिरियन्स ॲक्टर बरोबर काम करायला मिळतंय आणि छान छान गोष्टी शिकायला मिळत आहेत आणि खूप मस्ती करतोय आम्ही. असं खूप आमचा तो झोन नाही आहे असं तुम्ही जेव्हा विचारता तरी असं नाही आहे की त्यांचा हात तर असतोच, पण खूप असा फ्रेंडशिपवाला हात आहे त्यांचा, खूप असा मोठ्या
नक्की.
हो, म्हणजे काही वाईट बोललास तर मग
ॲक्टरचा हात नाही आहे, तर खूप फ्रेंडशिप झोनमधला हात आहे. सो ऑल ओव्हर या आम्ही मस्ती करतो आणि काम पण करतो, मस्ती जास्त करतो, काम थोडं कमी करतो, पण
नाही, मस्ती मस्तीत आम्ही काम करतो, ते कळतही नाही की दिवसभरात आमचं काम कधी झालं.
हो, सो या असं आहे.
हो,
मालिकेत तुम्ही खलनायिका आहात, पण सेटवर तुम्हाला त्रास कोण देतं?
त्यांना कोण त्रास देऊ शकणार, वेळच काय,
मला कोण
नाही ना, त्या तुम्हाला देतात.
त्या सगळ्यांना देतात, त्यांना कोणी त्रास कसं देऊ शकतं?
ए यार, असं काहीतरी पसरवू नको.
<laughs>
<laughs> नाही नाही मला कोणी त्रास देत नाही आणि मी त्रास करूनच घेत नाही मुळात. मी माझं काम करते आणि जाते, म्हणजे मी त्रास नाही करून घेत आणि नाही त्रास देत कोणाला. माझा झाला तर मला माहित नाही, पण मी देत नाही एवढं नक्की.
नाही, देत तर नाहीच, पण त्यांना देणं शक्यच नाहीये, माझं एवढंच म्हणणं आहे. त्यांना त्रास देणं शक्यच नाही. देऊन दाखव तू, तू देऊन दाखव आता. <laughs>
तुम्ही खलनायिकेची भूमिका करताय पहिल्यांदा, त्याबद्दल वेगळा झोन.
नाही मी हां खरं तर खलनायिकेची भूमिका ही मी पहिल्यांदा नाही करत आहे.
पहिल्यांदा. हा,
मराठीत मी खलनायिका बऱ्याचदा केली आहे, म्हणजे मला वाटतं ही माझी तेरावी चौदावी मालिका आहे ज्याच्यात मी खलनायिका करते.
हो,
पण एवढं नक्की सांगेन की प्रत्येक वेळेला जेव्हा मी खलनायिका प्रेझेंट केली तेव्हा ती वेगळी खलनायिका प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला आहे. या मालिकेतही जेव्हा खलनायिका प्रेझेंट करते तेव्हा ती खलनायिका आपण तिला म्हणूच शकत नाही, कारण ती आई प्ले करते. आणि एक आई जेव्हा आपल्या मुलाचं चांगलं व्हावं म्हणून काही प्रयत्न करत असते तेव्हा ती दुनियेच्या नजरेत कधी चांगली दिसते, कधी वाईटही दिसते. त्यामुळे आईने हा विचार करू नये की दुनिया माझ्या माझ्याबद्दल काय विचार करते, तिने आपलं कर्तव्य पार पाडत राहावं. सो भैरवी म्हणून मी माझ्या भाच्यावर जे आईसारखं प्रेम करते त्या गोष्टीचं कर्तव्य पार पाडते आणि ते कर्तव्य पार पाडत असताना लोक मला कसं परस्यू करतायत ते तो त्यांचा लुकआउट आहे. पण मी प्ले करताना खलनायिका प्ले नाही करते, मी प्ले करताना आई प्ले करते. सो हा एक डिफरन्स आहे खलनायिका प्ले करताना.
आता तुमचा मैत्रीचा ट्रॅक सुरू आहे आणि पुढे जाऊन त्याचं प्रेमात रूपांतर होणार आहे,
येस,
त्याच्याबद्दल काय?
आमची स्टोरीज त्याच्याबद्दल आहे. अ, मैत्रीतनं घडणारं प्रेम, अ, मैत्रीतनं कसं प्रेम घडतं आणि ते प्रेम कसं टिकतं आणि कसं एक्सप्लोअर होतं, ग्रूम होतं, याच्याबद्दल आमची स्टोरी आहे बेसिकली. सो सध्या तरी आमच्या मालिकेत आता लग्न होणार आहे माझं. कोणाबरोबर अ, होणार आहे ते नाही सांगू शकत, पण आमच्या हिरोईन बरोबर नाही होत आहे, दुसऱ्या कोणाबरोबर तरी होत आहे सध्या. असं सगळं आमचं जरा शूटिंग प्रोसेसमध्ये ते सगळं सुरू आहे. सध्या कोणाबरोबर काय होणार आहे आणि ते सगळं तुम्हाला त्याकरता मालिका ऑफकोर्स बघावं लागेल. सई बरोबर नाही होत आहे, that's it, इतकं तेच सांगेन. सो या मैत्री आयुष्यात आपल्या किती महत्त्वाची आहे, अ, म- प्रत्येक रिलेशनशिपमध्ये मैत्रीचं काय स्थान असतं आणि अ, मैत्री जर असली प्रत्येक रिलेशनशिपमध्ये तर ते रिलेशनशिप किती छान ग्रो होतं, याच्याबद्दल कुठेतरी आमची स्टोरी त्याच्या अराउंड कुठेतरी फिरते.
आणि यात श्रीमंती आणि गरिबी असं सुद्धा दाखवलेलं आहे की नायिका जी आहे ती गरीब आणि तो खूप श्रीमंत.
येस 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 हो.
तर हा भेदभाव किंवा या समाजात आजही या गोष्टी बघितल्या जातात, याकडे तुला कसं?
हो, एक्झॅक्टली. सो आमचा मुद्दाच तो आहे ना की फ्रेंडशिप काय असते, फ्रेंडशिपमध्ये आपण जजमेंट्स नसतात, डिस्क्रिमिनेशन नसतं. या सगळ्या गोष्टी आपण जर प्रत्येक रिलेशनशिपमध्ये अप्लाय केल्या, जर मैत्री आपण प्रत्येक रिलेशनशिपमध्ये जर ठेवली तर जजमेंट नसणार, डिस्क्रिमिनेशन नसणार. आ, आपण वाट आपल्याला आपल्या मनात काय आहे ते आपण चांगल्यापणे आपल्या मित्रासमोर तसं मांडू शकतो. तसंच जर बाकी रिलेशनशिपमध्ये मैत्री असली, आई वडिलांमध्ये, टीचर आणि स्टुडंटमध्ये जर तो तेवढा फ्रेंडशिप झोन असला तर गोष्टी खूप इझी होतील. कम्युनिशिपमध्ये मैत्री असली, आई वडिलांमध्ये, टीचर आणि स्टुडंटमध्ये जर तो तेवढा फ्रेंडशिप झोन असला तर गोष्टी खूप इझी होतील, कम्युनिकेशन खूप इझी होईल, एक्सचेंज गोष्टींचा फार इझी होऊन जाईल, प्रॉब्लेम्स लवकर सॉल्व्ह होतील. रिस्पेक्ट ऑफकोर्स द्यायचा त्या रिलेशनशिपचा जो काही आहे, जर टीचर, वडील, बहीण, भाऊ, what ever. पण जर मैत्री असेल तर रिस्ट्रिक्शन्स खूप कट डाऊन होऊन जातात आणि जिथे कम्युनिकेशन वाढतं, एक कम्युनिकेशनचा ब्रिथिंग स्पेस स्पेस तुला मिळतो, तिथे बऱ्याच गोष्टी अशा सॉल्व्ह होऊन जातात, मला असं वाटतं.
हे लग्न तुमच्या संमतीने होणार आहे का तुमचं नकार आहे या लग्नाला?
अ, या लग्नाला नकार आहे का संमती आहे हे बघायचं असेल तर प्लीज प्रेक्षकांनो रात्री साडेदहा वाजता Sun Marathi वर आमचा शो बघा, कारण अ, याच काही अशा गोष्टी आहेत ज्या आत्ता गुलदस्त्यात राहिल्या तर तुम्हाला बघायला मजा येईल.
या मजा येईल.
त्यामुळे ते मी आत्ता डिस्क्लोज करणार नाही, पण आमचा शो बघा, तुम्हाला ते सगळं नक्की कळेल.
Yes, thank you, thank you so much.
धन्यवाद.